शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालंच पाहिजे. शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालंच पाहिजे. दिव्यांगांचे मानधन. जय किसान, जय जवान, जय किसान.
प्रहार संघटनेच्या वतीने नंदुरबार तालुक्यातील कार्ली फाट्याजवळ रास्ता रोको आंदोलन. सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही आहे, तर अपंग बांधवांच्या मागण्या देखील मान्य करत नाही आहे. यासाठी प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. महायुती सरकारला जाग यावं यासाठी प्रहार संघटनेचे रास्ता रोको आंदोलन. नंदुरबार प्रहार संघटनेच्या वतीने नंदुरबार तालुक्यातील कार्ली फाट्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाकडून शेतकरी, अपंग या संदर्भात अनेकदा मागण्या केल्या, परंतु शासनाच्या वतीने दुर्लक्ष केलं जात होतं. शासनाला जाग यावी यासाठी आज प्रहार संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाला, शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. महायुती सरकार निवडणुकीच्या काळात अनेक घोषणा केल्या होत्या, मात्र या घोषणांचा विसर पडला आहे. त्यामुळे महायुती सरकारने केलेल्या घोषणांची आठवण देखील प्रहार संघटनेच्या वतीने करून देण्यात आली आहे. यावेळी प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पैलवान पाटील, नाना चव्हाण, नाना शिंदे, शैलाताई पटेल, साहेबराव कोळी, योगेश धनगर, मंगलचंद जैन, नामदेव माळी, चंद्रकांत माळी व अन्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शेतकऱ्यांच्या प्रलंबित शेतकऱ्यांच्या एकंदरीत कर्जमाफीसाठी असेल, दिव्यांगांचं सहा हजार मानसिक मानधन असेल आणि पेरणी ते कापणी एम आर जी एसच्या माध्यमातून जो खर्च सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे तो असेल, अशा असंख्य सतरा मागण्या बच आदरणीय बच्चूभाऊंनी मागण्या केलेल्या आहेत, तरी सरकारने मान्य करत नसल्यामुळे हा एल्गार महाराष्ट्र व्यापी चक्काजाम आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं सरकारकडून होत असणारे शोषण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आंदोलनही थांबणार नाही.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
अजून पुढे मोठं आंदोलन, अजून मोठं आंदोलन, भाऊच्या आदेशाने मोठं आंदोलन केलं.
अजून पुढे शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं आंदोलन जरी शेतक सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी शंभर टक्के आश्वासनं देऊनही झाले नाही तरी शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेही आदरणीय लोकनायक बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली समद महाराष्ट्रातील शेतकरी हा संपावर झाल्याशिवाय जा राहणार नाही.
Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.